हा बरं थंडी वाऱ्याचा उंचा का नाही बरं किती नाही, कारण आजा पंजा माझा सून या सगळ्या देवळातला आम्ही करतो. अरे देवळाचो गावकार उंचाच आमका. पण माझी बायल ये ना तेका किती वेळा सांगान ठेवलं अगो फटफटे माका उठवून घाल, पण ह्या उठातल्या शपथ आणि माका उठवून घालूचा नाही. पण राजाने दिलेली एक जबाबदारी असा, माझो आजो असताना आजो करी, बापूस असताना बापूस करी, बापूस माझो गेलो आता बापाची असून करतो कोण, तो एकच झील. तर ह्या आता सगळा माका बघू हया. आणि थंयसून राजाने माका सांगल्यानी, बाबा रे हय काय गावात त्याच्यात त्या समाधानी रो आणि फुल ना फुलाची पाकळी तुझ्या हातीत मी थंयतलं. उन्हा उन्हा सर माझा घरदार चलाक लागला, बरो संसार जाऊ लागलो, या रंगलय झाला, लगीन झाला पण झाला, पण बाहेर गावली ती बघू नको. होय तर याच्या घराकडे जा फुतू फुतू कर, त्याच्या घराकडे जा फुतू फुतू कर, पण घरातला काम सांगलं तर ऐकत तर शप्पथ बाबा येतो गणपत. हा पण असं नाही आता अजून सांगलो अगो मी पुढे जातोय अजून राहुला तरी फुल बरा सरणार ना ना, बरं असं करतो वेळ घालवूया. हा वाट वाट बघूया येताना माका माहिती असा कोणीतरी रवला असतो कोणाच्या घराकडे तरी.
माका वैतागिलो या संसाराचो, माका वैतागिलो या संसाराचो, माका वैतागिलो या संसाराचो. घरात नाही काय संसार करतले कसो, घरात नाही काय, घरात नाही काय, घरात नाही काय संसार करतले कसो, संसार करतले कसो, संसार करतले कसो. माका वैतागिलो या संसाराचो, माका वैतागिलो या संसाराचो, माका वैतागिलो या संसाराचो.
वैताग नाही आता, वैतागून गेला तो वैताग हा. आज नाक फोडून टाकले.
काय हो
काय लगीन केलंय तर बरं होतं, असं तरी रवले असत. हा
काय हो
इला या काय गो अजून रवलं हो?
नाही तर काय काय झाला? रवलेलं का तुमचा आपला बरा असावं.
हा हा पियुषाच्या घराकडे गेला असत मग लतेच्या बाईला एवढा गजाली करू मग
होय, पियुषाच्या घराकडे गेलो. पियुषाच्या घराकडे किती? होय, गजाली करू. तुमका येऊन जाऊन गजालीच दिसतलं, आणखी काय दिसतला?
मग आणि कोणत्या घराकडे गेलो?
होय, कोणत्या घराकडे नाही, माका काय कामा नाही लोकांची घरा फिरा.
हा अहो घरातलं काम सांगला आता ह्याच्या तिच्या घरात वरतलो, ह्याच्या घरात काय शिकता त्याच्या घरात काय शिकता, ह्या तुका सगळा बरा ठाव.
होय, माका माहित असा तुमचं एकच काम, सकाळी उठला कपाळाच्या तांबे वतला आणि कपाळाच्या तांबे वतला, धोतर सोडला की घंटा आला सुटला.
हा हा होय तर सदीचा काम आता हो वाना वाय तर हाड हा तुझ्या तोंडात हाड हा काय नाही?
हो काय
अगो कोणी ऐकलं तर लोक काय उंतलो आमका?
काय म्हणतो
हा तिया उंच घंटा आलं सुटलं म्हणजे काय? अगो मी या देवळात येतला घंटा आला येतला त्या वक्ता समजताला बाबा गावकार देवळात दिलो.
म्हणजे ताच सांगतोय मी, आणखी तुमचं काम काय असा?
होय तर हो
माका काम थोडी नाही. हो, सकाळी उठा माका आमच्या सगळं बघू खया, पाण्यापासून ते सगळं तुमचं.
काय सांगता हा?
हो,
अगो तुका आधी दिसभर फुगडी घालू का जेव्हा पूर्ण नाही तर तिया काय करतलं घरातला?
फुगडी फुगडी कधी घालतात? आता फुगडी घालतात, आता काय फुगड्याचे दिवस
हो फुगडी घालतला म्हणजे लग्न किती वरून झाले गो?
काय?
हा चार वरून झाले लग्न आणि आता फुगडी नाही घालतला तर काय करतलो?
आता फुगडी कसली?
हो दात पडले बघ इथे दिसाक लागले.
हो हो, जात पडतले हे तुम्हीच पाडला असतो कोणी.
हो तिया पाडलं लगीन करताना बरा मग कवळा कवळा होत तिला पडली तेव्हा तर बरा दिसलं भातम्यासारख्या, आता बघतोय तर त्याच्यापेक्षा असं मग.
हो, तेव्हा का बरं लागतले. हो, काम करून करून अशी माझी तरा झाली आहे. तुमचं फक्त एकच काम करता सुना तुम्ही असा फक्त लोकांची कामं करता तुम्ही.
होय नाही नाही आता उठतात ते काय कामा करून भागलो आणि देव पूजेक लागलो, ह्याच्यातली गत तुझी झाली या. ऐकलं अगो त्या वक्ता लग्नाक मी आईलो त्या वक्ता तुझ्या मावशी पण काय गो सांगल्यान माका, काय सांगल्या काय माझा उन्हाळा पोर असा आडी काठी उभी केल्याशिवाय रावाचा नाही.
काय सांगले?
बरं असलेला घरातला काम सगळा करताना बरं तुका काय करूचा असं तर तुका आधी सांगा व्हायचं तर तिया करतलो मग.
तुमका सांगाल माका कामं मी करतल, नाही तर काय तुम्हीच करता सगळं परतून तुम्हीच टाकता समाजला.
होय तर नाही ना माका आधी हा सांगते नाही ना, माका आधी जर कळला असता मी या दुसऱ्यात पोर बघून लगीन केलेलं असतं, या तुझ्या फायद्यात मी येईल नसतंय मग.
काय काय तर नाही
पण आता मला दे आता या सगळ्या बाजूक दे, आम्ही देवळात गेलो बा पहिला असा करूया.
नाही तर तू काय आणि काय हो, तुम्ही इलाज ते इलाज लोकांची सगळ्यांची गाणं नाही घालतात.
हो तर
होय, सगळ्यांचा बरा करतात, पण तुमचा विचार केलाय तेव्हा?
अगं त्या कामाचा माका गावकार खेळा बघीच उंतत माका.
पण तुमचा कधी विचार केला? देवाकडे तुम्ही काय मागलात? लोक विचारतात तुम्ही उंचत त्याच्या देवळातलेच पेढे खाता, तुम्ही काय पेढे देताला, तुम्ही काय पेढे खाता, सगळी जण विचारतात ना का तुमचं काय?
हा तिया भिया नको या अर्धी तर उन्हाळ्यात सांगाची बस तिया भिया नको, पण आता देवळात दिलो मा.
होय,
बरं असा करूया आधी औषधीची पूजा करून घेऊया, मग पुढचा काय तर पुढे बघून घेऊया.
पूजा करूया, सगळी पूजेची तयारी करून इले समजला.
तू आहे मग असा
हे बघ काय बस आता
बघ
प्रसन्न करून घेऊ काहीतरी.
पहिलं प्रसाद व्यवस्थित लावूया.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
होईल तुझं कल्याण होईल.
तुका आवाज दिलो, तुम्ही बोललात,
मी नाही बोला
तुम्ही आवाज खरं सुनिलो.
मराठी गो तुका काय करू तुझ्या पूजा कर.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
येऊ तुझ्या भटक्याचो दाखवतो. बरं देवाची पूजा करता आणि मी सांगता बाटल्या दाराक असं येऊ ना, अरे फुडल्या दाराक ये मरे. हा
पाटल्या जरा आडो घातलं लावलं सांगा, पाटल्या जरा येऊ नको.
बाटल्या दाराक आडो घातल्या आणि बायल्यान बाटल्या दाराक नको फुडल्या दारान ये. कुसुमा
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
तू इच्छित मनोकामना परिपूर्ण होती असा मंगलमय तरायचा आशीर्वाद.
आवाज दिलो काय हो?
गो आहे इली
आता कोणती आहे
अगो आहे म्हणजे आव
तुमच्या औषधी बोलायचा?
ती आता वरसून येतली. हा गो देई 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 होय तर आवाज दिलो.
आता बोलावू नको.
आता कर
करूया
तो त्या राहून दिली आमच्या इकडं.
अरे
कुळावलं काय
नाही
मग झाला काय
पण बघलाय तर काही चित्र दिसता माझ्या
काय तुझी आव साठवली मग हो मग कमदेर खेळ कसलं
तुमचं काय सांगू मी?
बाबा माझ्या हाव का मला कोणी लो
आम्ही जैक बोलायलो, ह्याकडे चाकरी दिला.
असं काय बुजगाव ना.
पण
बरं आयला सुळसुळीत झाला.
माका वाटलं बुज खरात खरात माका वाटलं बुजगाव नका काय, पण बोलता बोलता होय होय काहीतरी केलंय.
बरा एकदा काय तर कराड घालून इलो बोलता सांग
ए! काय चाललंय
तुझे फुटले डोळे तुका दिसणार ना?
म्हणूनच तुला विचारताय काय चाललंय.
पूजा करतोय पूजा. आई बस बघायचं
ए! काय सांगतो मला?
हय बस मरे आमच्या पूजा करूया.
ए!
हे ना पूजा करूया.
मी पूजा करण्यासाठी आलो नाही, मी पूजा करण्यासाठी आलो नाही,
हा काय जाऊ गेलं. हा
मी तुझी पूजा बंद पाडण्यासाठी आलोय.
आता तो खुळावलो काय खा पूजा बंद करू गेलो म्हणता.
पूजा बंद करू गेलो हा.
वयता पूजा ऐकल्यानंतर घुसमा जायचा का तुका काय सांगतात या पूजा बंद करता नाही म्हणा.
ए!
काय
जे सांगतोय ते मुकाट नाही. आजपासून चालू असलेले कीर्तन भक्ती पूजन हे बंद झालं पाहिजे.
आवाज कोणा वाढवून दाखवायचो नाकार मारी मुंडको.
तुला आर मारेल.
काय रे तुझ्या माका जो सांगतो ती पूजा बंद करून सांगतो तुझं काय देणेगारी होय मी?
परत काय काय घेऊन इलो हा?
हा माझ्याकडे येऊन तिया माका आवाज वर करून माका सांगतलो तू काय ठाऊक ना असा नाट मोडून टाकीन.
वाईट रा ह्यो इतक्या सांगता पूजा बंद कर, ह्या बंद कर, त्या बंद कर, ह्याचा नाव तरी विचारूया. कोण नाव विचारूया.
हा बरा केलो बाबा. कोण दिया कुसलो दिया
माझं नामविधान विचारतोय तर सांगणार आहे मी तुला.
कोण कोण कोण?
माझं नामविधान सांगणार आहे.
जास्त जवळ येऊ नको, वास मारता थुरो आना वास मारता थुरो.
लांबच राहू वाईट, लांबच राहू.
आमचे मृदुंगमणी
हा
कोण म्हणी?
कंदारे
हा
हा
यांच्या कलेचा गुणगान करण्यासाठी अंकुश जाधव यांच्याकडून लाख मोलाचं पारितोषिक आलंय.
हा हा
खं आमचे मृदुंगमणी खंदारे यांच्या सहमतानं आणि आमच्या संगीत साथीच्या वतीनं अंकुश जाधव यांचे आभार मानतो. तसेच तमाम नाटक रसिकांना नमस्कार करून या बक्षिसाचा स्वीकार करतोय. धन्यवाद.
बरा मरते मला.
अ?
हा
माझं नामविधान ऐकायचं आहे.
होय होय.
काय काय नाव तुमचा?
मग ऐका तर.
ए
नाव
माझं नामविधान कालकेतू.
हा आम्ही काळात काय बसायलं ह्यो काय होतं काय
कालचो गुतलो काय म्हटलं?
माझं नामविधान कालकेतू.
कालचो गुतलो
ए, चुप.
या सांगलं मला कालचो गुतलो
माझं नाव काल केतू.
हेतू
कालू खेत खेतूर.
ए,
आता तू खेतूर तो माका ठाव.
तुला मी सांगतोय, तुला समजत नाही, हिला वळत नाही, मी काय करू?
बाबा माझ्या मी काय करू?
समजासारख्या सांगा तर समज चला.
माझं नामविधान कालकेतू.
हा काल केतू
पाताल भुवनाच्या ठिकाणी माझं वास्तव्य.
पण हैसर खिकू हैसर खय तू
अ? प्रथमच तुला बोललोय ते चालू असलेली भक्ती, ही देव देवतांची चालू असलेली अविरत भक्ती, ती भक्ती बंद पाडण्यासाठी माझी पावलं इथपर्यंत पडले.
काय रे? या जो इतको माका जो खुदान तो माका सांगले येताना का उठाना पेट खाऊन इल्लो त्या फुटका उन्हा विचारलो.
काय काय?
हा तुझ्या माका आणतलो आणि मी ऐकतलो तुका ठाऊ ना असा माझी बायल कसली हसी
ए काय रे काय रे करेल माझं, काय करेल माझं?
काय करी
वाईट रवा ह्यो तुमका तसो भियाचो नाही, ह्यो बायल माणसाकाच भियातलो.
हा होय तर हा.
असा नाही, असा नाही. काय कमाल माझी जरा तुमची लोक धरू.
होय होय म्हणजे
काय वाटतं तुमका?
मला नाही तू होई राव.
याच्याकडे काय तो सुरू आहे जरा, माझ्याकडे काय
ए ए काय
वाटला ग हा माझ्या बायलाच्या गळीत टाकला आणि मी मागे राहतलो. अरे लगीन करून आणलं कोण आलो नाही सर तुका ठाऊक नाही दानो बघलो कामाडाक मारीन नाहीसो करून टाकीन.
काय ए काय करशील तू, काय करशील तू?
काय करतलो तुका वाटला तरी काय वायज राव ह्यो दांडवा धरती हा
काय काय
दांडू माझ्याकडे दिले.
काय रे काय ए
का
कमाडा
काय वाटलं तुला? काय
मला सोडून गेलात काय हो? काय झालं? त्याला काय झालं?
कोण तुझी नाक ती सकळ मोख हा मला धावतो मधी मधी हा
माझी तुम्ही बरे असात ना, तुम्ही बरे असात ना.
एकामेकाची मान आवडा रे.
मान आऊ तुका वाय राव काय सांगतो.
हा तेवढं शिल्लक ठेवला. हा? ए! ए, कोण तू आहे?
ओळखलं ओळखलं माझा
कोण तू? अरे कोण तू?
तुझी आई आली आहे
चल.
तुझी आई आली.
माझी माझी माता शक्य नाहीये.
ओळखलो हा हा
काय तुझं नाम विधान?
माझा नाव कातळे काढून खा.
हा? हा?
ऐकलं ओळखलं? ए पोरा ऐक, तुझ्या आवशीची एक इच्छा, शेवटची इच्छा.
ऐ! काय काय ते काय ते
बरं असा कर, आता या पोरांका माझ्या मारू होत असती होय मा तसं माझं तिया पोर असो.
काय ते हा? हा? तुला पण ठार मारणार.
ए देई बिया उन्हा सांगतो तरी मला विधान राजी.
ऐ! हा?
त्या माणूस हो का कोण होती
अरे देवाची देवघेव करण्यासाठी चाललोय मी ते.
मग राव पुढे आहे काय सांगतोय बघ शिरा पुढं ऐकलं देव खुदाक लागली.
हा? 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 हा?
मला काय म्हणतो आता असं कर हेंका तिया मारूक बघू होतं.
हा? हा?
मला या बायल माणसाचे पाय धर.
कुणाचे?
या तुझ्या सारखी
बेगीन जा, बेगीन जा.
ठीक आहे, तुझे पाय मी केव्हा कदापि धरणार नाही.
आता मोठी
ए तुझी आई तुका सांगता, आईचं ऐकायचं नाही. बरं काय म्हणतो?
काय ते
बरं मी ऐका नको. बरं आवशीची तुझ्या एक इच्छा, इच्छा एकच
इच्छा, शेवटची इच्छा, तुझी शेवटची इच्छा मी परिपूर्ण करणार आहे.
आवशीच. मग काय सांगता येत आहे बाबा रे? तुझ्या आईची इच्छा कसली हा?
कोणती?
तुझ्या ऐक, या एक नवस करूचो होतो, तो नवस तुझो रवलो, तो नवस तू आठवण करून देतो. बाबा रे तिया तुझ्या आयक नवस केल्लो, एक तांबडो कोंबो दितले म्हणून आठवता तुका?
असा कोणता नवस? आणि काय आणि काय तर
नाही आठवना. आणि इतक्यात ना बरं चार पाच टमाटे दिले म्हणून तुला सांग होय तो माका आठवाक लागले.
आणि
एक वगत जाय.
बरं इतक्यात ना बरं एक लिंबू दिवचो होतो आणि इतकोसो मसालो दिवचो होतो.
तुझ्या जिभेला जास्त धार येऊ लागली.
काय ना त्या आयक सांगणारा तुका सांगतो, जर नाही दिलं तरी आहे तुझो इच्छा. काय म्हणाला? तो मेलो आहे काय भियाला नाही मग
ह्यो कोणाचं बियाणं दिसणार नाही.
झालं, संपलं.
म्हणजे तिया कोणाकोण भियाला ना असा असा.
ए
बरं या काम कर, ह्याचा काय तर मी बघते, दांडो विसर देतो.
काय करूया? काम कर.
काम कर
राजा.
तुझी कशी पोट.
खबरदार,
घाबरू नका,
या सुवर्ण संधीची वाट पाहत होतो.
तुमचा तारणहार आलेला आहे. कोण आहेस तू?
पाताळ भुवनाच्या ठिकाणी माझं वास्तव्य. चक्राक्ष महाराजांचा सर सेनापती काल
पाताळ भुवनात तुझं वसतिस्थान. काल तू देहाला संज्ञा. मला सांग, पाताळ भुवनाचा त्याग करून या मृत्यू लोकाच्या ठिकाणी आलास. नाग या जनतेला माझ्या धरस्त्याचा कार्य तुझ्याकरवी घडलं जात आहे. काय असा अपराध यांनी केलाय जेणेकरून त्यांच्या जीवित वाळून उठलायस तू?
सामोपचाराच्या बोलाला सांगण्याचा प्रयत्न केला, ऐकले नाही. शेवटी माझा नाविलाज झाला. म्हणून त्यांच्या घातासाठी हा कालकेतू तत्पर झाला.
सामोपचार कशा बाबतीत मला ऐकायचंय?
कारण या मरद भूमीवर तुम्ही मरद मानव देव देवतांची भक्ती करता, ही भक्ती पाडण्यासाठी माझी पावला इथपर्यंत पडली आहे.
हे कालकेतू, भक्ती बंद करण्याच्या उदांत हेतून तुझं आगमन या मरुभूमीवर झालंय. मला सांग, भक्ती करणं हा गुन्हा आहे?
भक्ती करणं गुन्हा नाही, पण
मग गुन्हा नसेल
तीच भक्ती जर आमच्या आमच्या जे कर्तव्य आमच्या कर्तव्याच्या जर आड येत असेल तर ती बंद पाडण्यासाठी माझी पावलं पडले.
म्हणजे या मरुभूमीवर भक्ती चालली आहे ते तुमच्या कर्तव्याच्या आड येत आहे म्हणून तुम्हाला भक्ती नकोय. मग मी तुम्हाला सल्ला देतोय, ज्या महामाया कात्यायनी देवीची तुम्ही भक्ती चालविलात त्या भक्तीमुळे आम्हाला उपद्रव होतोय, तेव्हा तिची भक्ती प्रथमतः बंद करा, नंतर मृत्यूलोकातील भक्ती आम्ही बंद करू.
असा कोणता मृत्यूलोकाच्या ठिकाणी जी पावलं मी रोहिले आहेत, मरण मानव देवतांची भक्ती करतायत, ही भक्ती जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत मी पुन्हा माघारी जाणार नाही.
शब्द काही जगाच्या बाजारात विकत घ्यावे लागत नाही. परमेश्वराला मुख दिलाय म्हणून वाटेल ते बोलण्याचा प्रयत्न जीवनात काही कधी करू नका. मृत्यूला आमंत्रण देशील याचा विचार कर म्हणतोय.
मृत्यूचा भय मला मुळीच नाही. ज्याने पाताळ भुवनाचा त्याग केला, मृत्यू लोकाच्या ठिकाणी पावले ठेवली, ती स्वतःच्या पराक्रमाच्या जोरावर तुम्हा क्षत्रियांचा घात करून स्वतःचा साध्य केल्याशिवाय
आत्मविश्वास केव्हा केव्हा आत्मनाशाला कारणीभूत ठरत असतो. हा तुझा बोकड आत्मविश्वास तुझ्या सर्वस्वाचा इथं नाश करेल याचा विचार केलायस का?
तू कोणत्या तऱ्हेने माझा नाश करतोय हे ज्या कालकेतूला माहित आहे.
मी वक्तव्याचा भोक्ता नव्हे, मूर्तिमंता कृतीचा शास्त्र आहे. बोललेले शब्द कोणत्या पूर्ण सत्य करावे हे पूर्ण मी जाणतोय.
हा कालकेतू पण हटणीचे मनाच्या ठिकाणी असलेली ती जिज्ञासा मला परिपूर्ण करायचे. तुम्हा मरद मानवांचा घात करून ही देव देवालय ज्यावेळी विध्वंस करेल त्याच वेळी पुढच्या माघारी जाईल.
हा तुझा निव्वळ भ्रम आहे. अरे इच्छा इच्छा म्हणून जर का इच्छेची पूर्तता झाली असती तर प्रयत्नांची कठोर पायरी या विश्वात कुणी चढल्या नसता, एवढं लक्षात ठेव.
म्हणूनच स्वतःच्या मानवंडळाच्या ताकदीच्या जोरावर तुमचा घात करून माझा श्री मी साध्य करणारच आहे.
मी प्रत्यक्षाला प्रमाण दाखवितो. बोललेले शब्द तुझ्या मुखातून तुला सत्य करायचं असेल, आव्हान माझं तुला आहे. कोणत्या स्थितीमध्ये हे तुझे शब्द सत्य करतोय याचा प्रत्यक्ष मला पाहायचंय.
जर का तुम्हाला आव्हान देत असेल तर आव्हान स्वीकारून तुझ्या बेताची पायबरी करण्यासाठी हा कालकेतू तत्पर होणार आहे.
मृत्यूचे ना भय आम्हाला सांगतो तू कशाला, मृत्यूचे ना भय आम्हाला सांगतो ती तू कशाला, होणार ते ना कळेना, घाबरू मरणा कशाला. होणार ते ना कळेना, होणार ते ना कळेना, होणार ते ना कळेना, घाबरू मरणा कशाला, मृत्यूचे ना भय आम्हाला, सांगतो ती तू कशाला. घेतला मी जन्म तेव्हा मृत्यू नाही सोबतीला, घेतला मी जन्म तेव्हा, घेतला मी जन्म तेव्हा, घेतला मी जन्म तेव्हा मृत्यू नाही सोबतीला, मृत्यूचे ना भय आम्हाला, सांगतो ती तू कशाला, मृत्यूचे ना भय आम्हाला, सांगतो ती तू कशाला, मृत्यूचे ना भय आम्हाला, सांगतो ती तू कशाला.
आहा जात्या मधले रडतील दाने, सुखामध्ये हसतील. जात्या मधले रडतील दाने, सुखामध्ये हसतील. कळेल ज्याला मरण उद्याचे काळी यांती, कळेल ज्याला मरण उद्याचे काळी यांती, कळेल ज्याला मरण उद्याचे. आहा जन्म घेऊनी मृत्यू येतो, मृत्यू संगे जीव जन्मतो, युगानुयुगे चक्र सारखे फिरते हे भवती. कळेल ज्याला मरण उद्याचे काळी यांती. आ
येडो बघू.
आश्चर्य,
हम्म.
महद आश्चर्य.
होय.
ऐन युद्धाच्या धुमचक्री देऊन युद्ध थांबविलात.
हम्म.
ना कधी देखिली ना पाहिली अशी अनोळखी व्यक्ती कोण?
होय. चक्राक्ष असं मला म्हणतात.
चक्राक्ष दानव.
हो.
ऐकलं होतं, नाव ऐकलं होतं, व्यक्ती पाहण्यात नव्हती.
होय.
मला सांगा, या मरुभूमीवर तुम्ही आलात ऐन युद्धाच्या धुमचक्रीत युद्ध थांबविलात, याच्या मागचं कारण काय?
होय. हा. याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगावं असं मला वाटत नाही. याला सुद्धा कारण आहे. माझ्या सेनानीच्या मुखातून शब्द ऐकला, तेच बंद करण्यासाठी या मृत्यूलोकात प्रवेश केला आहे.
स्वतःला दानव म्हणवितोय,
हम्म.
मोठ्या तोरानं सांगितलं
होय.
दानव सम्राट चक्रासूर म्हणून. जर दानव सम्राट आहेस तर या कुबड्या घेऊन का फिरतोय?
कारण हा माझा आज्ञांकित आहे.
म्हणजे तुला कुबड्या लागतात
त्याच्या संरक्षणाविद्यार्थ
एक की दोन?
राजे.